श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. सफला एकादशी, मार्गशीर्ष कृष्ण पक्ष. महिष्मत राजाला लुंपक नावाचा पुत्र होता. हा राजपुत्र अत्यंत व्यभिचारी होता. राज्यात कुठलीही सुंदर स्त्री त्याच्या नजरेस पडली की तो बळजबरीने त्या स्त्रीला राजमहालातील रंगमहालात नेत असे. अशा प्रकारे त्याने शेकडो स्त्रियांची अब्रू लुटली होती. एक दिवस तो घोड्यावर बसून जात असता पाणवठ्यावर एक सुंदर तरुणी त्यास दिसली. लुंपकची कामवासना जागृत झाली आणि त्याने त्या स्त्रीला बळजबरीने घोड्यावर बसून रंगमहालात नेले. रंगमहालात लुंपक त्या स्त्रीच्या जवळ गेला व त्याने तिच्या हाताला स्पर्श केला. त्याबरोबर लुंपक एकाएकी काळा ठिक्कर पडला. त्याच्या सर्वांगाची आग होऊ लागली. लुंपक त्या तरुणीस म्हणाला, देवी, तू कोण आहेस? ती सुंदर तरुणी मिश्किल हास्य करून म्हणाली, उन्मत्त माणसा, मला देवी एकादशी म्हणतात. तुला प्रायश्चित्त देण्यासाठीच मला तुझ्या रंगमहालात यावे लागले. याच रंगमहालात शेकडो स्त्रियांची तू अब्रू लुटली आहेस. त्याची फळे आता तुला भोगावीच लागतील. असे म्हणून ती स्त्री अदृश्य झाली. लुंपकच्या शरीराचा दाह वाढतच गेला. महिष्मत राजाने अनेक धन्वंतरी बोलावले, पण राजपुत्र लुंपकला गुण येईना. एक दिवस कृपानंद स्वामी दरबारात आले आणि त्यांनी योगसामर्थ्याने सर्व जाणले. महिष्मत राजाला ते म्हणाले, राजन, लुंपकने महापाप केले आहे. आता तुम्ही सर्वांनी मिळून मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशी व्रत केले तर लुंपकच्या शरीराचा दाह थांबेल. त्याप्रमाणे महिष्मत राजाकडे सर्वांनी एकादशी हे व्रत केले. लुंपकच्या शरीराचा दाह थांबला. त्याचे शरीर पूर्ववत झाले. कोणत्याही कार्यात सफलता पाहिजे असल्यास नियमपूर्वक हे व्रत करावे.
स्वस्त्रिये वाचोनी नातळावी अन्य कामिनी, कोणे स्त्रियेसी सानिध्यवाणी आश्रयोजनी न द्यावा. स्वस्त्रियेसही कार्यापुरते बोलावे स्पर्शावे निरुते, परी आसक्त होऊनिया तेथे सर्वथा चित्ती नसावे. नरनार शुश्रूषा करती भक्ती ममता उपजविती, परिशुद्ध जो परमार्थी तो श्री संगती न बसे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज. या एकादशीस भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.